महाराष्ट्र शासनाने प्रस्तावित केलेले महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे अत्यंत अन्यायकारक, लोकशाही विरोधी व मूलभूत नागरिक स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. या विधेयकाच्या अंमलबजावणीमुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, वैयक्तिक गोपनीयता आणि संविधानाने हमी दिलेली नागरी हक्के गंभीरपणे बाधित होण्याची भीती आहे. हे विधेयक लोकशाही मूल्यांना धरून नाही. त्यामुळे जनतेच्या भावना व लोकशाही मूल्यांचा विचार करता महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस तात्काळ रद्द करण्यात यावे, या मागणीला घेऊन आज बुधवारी राजुरा येथील संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कम्युनिस्ट पक्ष तथा महाविकास आघाडीच्या वतीने निषेध धरणे आंदोलन करण्यात आले. हा कायदा राबविण्याऐवजी तातडीने रद्द करण्यात यावा, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे, राजुरा विधानसभा परिषदेचे समन्वयक माजी नगराध्यक्ष अरुण धोटे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रंजन लांडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख बबन उरकुडे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष आशिफ सय्यद यांच्यासह कम्युनिस्ट पक्ष तथा महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.